नमो ॲप आहे.
नाहीये?
हो,
नाही नाही, कोणाकडे नाहीये ते सांगा.
बरं, नमो ॲप आहे, त्याच्यावर मोदी साहेबांचा फोटो आहे.
नाहीये?
ठीक आहे, नमो ॲपवर.
करा
ठीक आहे, आता त्या ॲपमध्ये जायचं आपण. ठीक आहे, ॲपमध्ये गेल्यानंतर तुम्हाला असे बॅनर येतील इथे, असे बॅनर येतील. ठीक आहे, आता आपल्या सदस्य नोंदसाठी तर त्याच्यासाठी आपण याला असं स्लाइड करायचं.
नोंदणी अभियान.
ठीक आहे, स्लाइड केल्यानंतर सहाव्या नंबरचं बॅनर आहे आपलं सदस्य अभियानाचं. ठीक आहे, तर त्या त्या बॅनरवरती तुम्ही क्लिक करायचं. तिथे क्लिक केल्यानंतर तुम्हाला ज्याचं रजिस्ट्रेशन झालं असेल तर तुम्हाला असं इंटरफेस दिसेल, तुम्हाला असं तुमचं कार्ड दिसणार, तुमची लिंक असेल इथे, हे असं दिसणार तुम्हाला. ठीक आहे, ज्याचं नसेल तिथे
एक मिनिट, तुमची लिंक कुठे दिसणार ते सांगा.
हां तिथे मग ज्याचं नसेल तर तिथे तुम्ही फोन नंबर टाकून व्हेरीफाय करा आणि तुमचा ओ टी पी टाकल्यानंतर तुम्हाला असं दिसेल इथे. ठीक आहे, आता हे असं दिसल्यानंतर तुम्हाला इथे
आणि ते एकच मिनिट, एक मिनिट, ही त्यांची लिंक आहे. कोटा पूर्ण करायचा आहे. कोणाला जमत नाहीये त्यांनी हात वरती करा. आणि हे सगळी दखल वरती होते. हा, म्हणून आता ते तुम्हाला ते त्याच्यासाठीच आज ड्राईव्ह आहे मेगा. तुमची कार्यशाळा नाही घेतली का? मग त्याच्यात शिकवलं नाही का? मग काय शिकले? दुसऱ्यांच्या लिंकवर पाठवून द्यायचे.
उचलली ना ती लिंक आपण उचलली.
अरे कार्यशाळेमध्येच हे कार्यशाळाच आहे ही.
मॅडम एकदा
म्हणून मी म्हणतो एक ऑपरेटर असला पाहिजे.
काल आम्ही तिकडे गेलो ना मग डायरेक्ट ऑपरेटर असला म्हणजे तो पटकन काम करून
ते म्हणे नुसतं मोबाईल मध्ये कसं झालं ते कागदावर पण लिहायचं.
तो सगळं स्वतःच्या नावावर टाकून देईन ऑपरेटर. सांगा मॅम, ताई, एकदा एडिट झाल्यानंतर परत एडिट नाही होत.
एकच मिनिट, एकच मिनिट, एक मिनिट. आणि ते तू ये आता एकदा एक एक्सप्लेन कर.
नाही होत ते एकदा.
असं मी म्हणत नाही, कारण मी जिथे आहे त्या ठिकाणी इथले बूथ प्रमुख येऊन नोंदणी करून भेट देऊन किंवा काय काम चालू आहे ते सांगितलं. पण बरेचसे आमचे बूथ प्रमुख आहेत. आता कळवणचे अध्यक्ष दीपक भाऊ आहेत आणि आभोण्याच्या भागातले अध्यक्ष आमचे दादा भाऊ आहेत. तर त्या दोन्हीही क्षेत्रामध्ये आमच्या आज अशा प्रकारचं अभियान चालू आहे. तिथेही त्यांनी अशा प्रकारची नोंदणीचे स्टॉल उभे करून तिथेही त्यांची कामं चालू आहेत. आमचं काम जरी इथे नाही आलं परंतु टेक्नॉलॉजी वापरून ते नक्कीच दिसत आहे आणि त्याची नोंद देखील प्रदेशाकडे होते.
आता स.
जरी आज इथे कोणी नाही आलं पण त्यांच्या कामामधून मात्र ते पोचणार आहेत. आज किती नोंदणी झाली, मला असं वाटतं की जो तो आपल्या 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 ठिकाणाहून हे काम करतोय आणि.